नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. छगन भुजबळांच्या एंट्रीने सत्ता राजकारणात ट्विस्ट, धनंजय मुंडेचं राजकीय भवितव्य धोक्यात. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. छगन भुजबळांनी मंत्रिमंडळात कमबॅक केल्यानंतर आता सत्ता राजकारणात नवा ट्विस्ट आलाय. छगन भुजबळांच्या एंट्रीने पुढचे 5 वर्षासाठी धनंजय मुंडेचा मंत्रिमंडळातील पत्ता कट झाल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळेच अस्वस्थ धनंजय मुंडे आणि अजित पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट नाराजी व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी दिली. त्यामुळे विरोधकांच्या हाती आयतच कोलीत मिळालंय. 5 वर्षे मुंडे मंत्री होणार नाहीत, असं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले. महायुती सरकारच्या पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारात अजित पवारांची छगन भुजबळाकडील अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपद धनंजय मुंडेकडे सोपवलं. मात्र अवघ्या 84 दिवसात धनंजय मुंडेवर मंत्रिपदाचा राजीनामा देण्याची नामुष्की आली. दुसरीकडे मंत्रिमंडळातून डावलल्या भुजबळांनी उघडपणे अजित पवारांविरोधात मोर्चा उघडला. अजित आणि भाजपशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. भुजबळांनी पुन्हा मंत्रिमंडळात एंट्री झाली आहे तर मुंडेचा पत्ता 5 वर्षासाठी कट झाल्याचं म्हटलं जातं आहे. त्यामुळे नेमकी कारणं काय ते आपण पाहूयात. सरपंच हत्या प्रकरणात मुंडेच्या निकटवर्तीयांचा सहभाग, मुंडेंना करुणा शर्मा प्रकरणही भोवल्याची चर्चा, कृषी घोटाळ्याच्या आरोपामुळे मुंडे बॅकफुटवर, मुंडेनंतर लढाव्य ओबीसी नेते भुजबळांनी संधी, सरपंच संतोष देशमुखच्या हत्या प्रकरणात मुंडेच्या इमेजला गेलेला तडा, घोटाळ्याचे आरोप, त्यामुळे मुंडेंचं मंत्रिमंडळातील इनकमिंग कठीण असल्याचं म्हटलं जातं आहे. मात्र दुसरीकडे टीकेची झोड उडवणाऱ्या भुजबळांचं कमबॅक अजित पवारांच्या संमतीनं झालं की भाजपच्या दबावानं, याचीही चर्चा रंगली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.